नाशिककरांचा जिव्हाळ्याचा महोत्सव म्हणजेच खान्देश महोत्सव. या महोत्सवाचे 22 डिसेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीत नाशिक शहरातील ठक्कर डोम या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. खान्देश महोत्सवातील तिसऱ्या दिवशी सकाळी महिला सांस्कृतिक नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या आणि सायंकाळी फुलटू धमाल, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम श्याम राजपूत, वनिता खरात, रोहित माने, गौरव मोरे, प्रभाकर मोरे, शिवाली परब हे कलाकारांनी नाशिककरांना खळखळून हसवले. लावणी क्वीन माधुरी पवारची लावणी देखील नाशिककरांच्या पसंतीस पडली आणि माधुरी पवारच्या लावणीचा नाशिककरांनी मनसोक्त आनंद घेतला. खान्देश महोत्सवातील खान्देश रत्न पुरस्कार सोहळा देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारांचा वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी खानदेशातील विविध मान्यवरांना खान्देश रत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. शिवसेना उपनेते सुनील बागुल, भाजपचे सह मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, माजी नगरसेवक श्याम बडोदे, स्नेहलता कोकणे पाटील, महानगरपालिकेतील कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांचा खान्देश रत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी खान्देश रत्न पुरस्काराने सन्मानित केलेले भाजपसह मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये आहोत आणि खानदेशात आमचं मूळ आहे. तो पुरस्कार आमचा घरना पुरस्कार शे आणि एक मायना हात पाठवर फिरस. या पुरस्काराच्या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे की हा खान्देश महोत्सव हा आता नाशिकचा ब्रँड, नाशिकची ओळख म्हणून तयार होतो आहे आणि घरच्या माणसांची आठवण ठेवून त्यांच्या पाठीवरती मायेचा हात फिरवणाऱ्या माझ्या मोठ्या भगिनी सीमाताई हिरे यांचा अतिशय मनापासून मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं नाही तर नाशिककरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
ए, हलू नका आता यार.
महेशजी हिरे, आमची भाचीबाई रश्मिताई, या सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार. त्याचं कारण असं की या महोत्सवाच्या 2-3 महिने तयारीच्या आधी यांची काय लगीनघाई सुरू असते ते मी दरवर्षी पाहतो आणि आमच्या या सबंध उत्तर महाराष्ट्रातल्या खान्देश महोत्सवासाठी येणारे जे सगळे बंधू भगिनी आहेत, दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते की या महोत्सवात काय आहे. नाशिकच्या लोकांना या गुलाबी थंडीमध्ये आपल्या गावचं, आपल्या घरचं सगळं काही इथं मिळतं आणि एक प्रकारच्या खानदेशच्या संस्कृतीची झलक या खान्देश महोत्सवात दिसते. ताई, खानदेशाचं हे जागतिक पातळीवरती ब्रँडिंग करण्याचं श्रेय आपल्याला जातं.
असं काय लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हळद.
तुम्ही असं बोललात ना, आमच्या यांना आवडत नाही असं बोललेला. ते येतील मग डायरेक्ट. हा, त्यांना असं बोललेलं मला आवडत नाही मग.
गडी हात ठेवून ठेवून असतोय.
त्यांना सांग जरा स्वतःबद्दल. मला आता थोडी जेलस फील व्हायला लागलं.
वहिनी, लक्ष ठेवा, याचा अर्थ काय असतो नीट लक्ष ठेवा.
काय तो?
लाल म्हणजे थांबा, पिवळं म्हणजे सावध राहा आणि हिरवं म्हणजे पुढे जा.
हा, सावध राहा. आईला असं असतो काय?
असा अर्थ असतो त्याचा.
सॉरी, मला हे माहित नव्हतं.
उगाच आपलं लाल म्हणजे कुकुम, पिवळं काहीतरी वेळेला बोलला ना उगाच.
तेच माहिती होत.
हेच माहिती होतं का बघा.
Sorry sorry.
आता महत्वाचा शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
हा, बरं, म्हणजे थांबा एक मिनिट, मला विचार करू दे. ये मेरे को लाईफ लाईन चाहिए. हा, तसं ना, पण मला परत एकदा.
हे बघा, तुम्ही गाडी घेऊन चाललाय, इकडून तुमचा भाऊ आला, इकडून तुमचा काय माराल?
हा हा, सॉरी, मी नवऱ्याला मारून टाकेल. मी नवऱ्याला मारून टाकेल.
बघा, नवऱ्याला मारायचं म्हणलं की बायका शेकायलाच तिकडे लगेच. काय नवऱ्यावर राग आहे माहित नाही. माझी बायको तर बघा रागानं बघायला लागली.
रागाला ना हसायला लागले ते.
अरे तसं नाही करायचं. का नवऱ्याला का मारायची तुम्हाला?
नवऱ्याला मारायचं म्हणजे नवऱ्याने अशी लाईन टाकली ना, 17च्या जाग नवरे होतील. भाऊ येणार आहे का परत?
म्हणजे
म्हणजे काय? म्हणजे नवऱ्या खूप होतात, भाऊ माझ्या रक्ताचा नाता आहे. माझं काय जातं? मी भाऊ आहे का माझा? मी नवऱ्याला मारणार.
तुम्ही खरंच डोक्यावर पडलाय.
काय?
अरे एवढं सगळं करण्यापेक्षा ब्रेक मारा,
सॉरी सॉरी, माझ्या लक्षामध्येच नाही आलं.
एवढं सोपं आहे.
सॉरी सॉरी सॉरी, नाही मारणार नवऱ्याला.
तुम्ही काय तुमचा उपयोगच नाही काय तुम्हाला काय एका प्रश्नाचं उत्तर द्यायला येणं झालं तुम्हाला.
सॉरी सॉरी सॉरी.
सॉरी, आपण डायरेक्ट प्रॅक्टिकल करू आता.
प्रॅक्टिकल.
डायरेक्ट प्रॅक्टिकल करू आपण.
खान्देश महोत्सवासाठी तिसऱ्या दिवशी देखील नाशिककरांचा मोठा सहभाग दिसून आला. नाशिककरांनी खान्देश महोत्सवातील कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेत खान्देश महोत्सव तब्बल हजारो नाशिककरांनी उपस्थिती लावली. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.